हॅलो, नमस्ते माझ्या दहावीतील विद्यार्थ्यांनो, आपलं mami classमध्ये सर्वांचं स्वागत आहे. बाळांनो, हे पहा, आपण अंकगणिती श्रेणी बाळांनो शिकत आहोत. अंकगणिती श्रेणी हे प्रकरण आपल्याला पैकीचे पैकी मार्क्स मिळवून देणारं प्रकरण आहे. या उद्देशाने या प्रकरणाकडे पहा. आणि काही कमेंट्स मला आलेल्या होत्या की काहींनी प्रकरण दोन पासून पाहायला चालू केलेले आहेत व्हिडिओ, तर अगदी पहिल्या प्रकरणापासून दोन चलातील एक सामायिक समीकरणे इथं सराव संच एक पॉईंट एक पासून म्हणजेच पहिल्या प्रकरणातील सराव संच एक पॉईंट एक पासून सगळे व्हिडिओ अंकगणिती श्रेणीपर्यंत उपलब्ध आहेत. आणि त्याच्या पुढच्या म्हणजेच दीपावलीनंतरच्या काही तुमचे प्रकरण असतील त्याचे सुद्धा व्हिडिओ उपलब्ध आहेत. परंतु आपण स्टेप बाय स्टेप अभ्यास करत गेलो तर प्रत्येक प्रकरणाचं टार्गेट ठेवून जर चाललो, या प्रकरणासाठी एवढे मार्क्स आहेत तेवढे मार्क्स आपल्याला मिळालेच पाहिजेत. रविवारी लाईव्ह येऊन मी कसा अभ्यास करायचा आणि सहामाहीमध्ये अगदी साठ मार्काचा पेपर असला तर चाळीस मार्क आपल्याला कसे मिळतील आणि त्याच्यामध्ये कोणकोणत्या प्रकरणाचा समावेश असेल तेवढं केलं ना, सहामाहीमध्ये आपण आउट ऑफ पाडले म्हणजे पैकीचे पैकी पाडले तर निम्म लढाई जिंकल्यासारखं आहे, होय की नाही बाळांनो? चला तर मग अंकगणिती श्रेणीतील एक आणि एक उदाहरणाचं प्रॅक्टिस करणं फार गणि गरजेचं आहे. एकही उदाहरण सोडायचं नाही, कारण आपल्याला अंकगणिती श्रेणीचे पैकीच्या पैकी मार्क्स मिळवायलाच पाहिजेत, होय की नाही बाळांनो? चला तर मग सराव संच आपण कुठं आलेलो आहोत? सराव संच तीन पॉईंट दोन खाली दिलेल्या. आणि एक विशेष म्हणजे सांग, आज जर व्हिडिओ तुम्ही नवीन पाहत असाल तर बाळांनो व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा, म्हणजेच पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि अभ्यास करणं फार सोयीचं जाईल. चला तर मग सराव संच तीन पॉईंट दोन खाली दिलेल्या अंकगणिती श्रेणीवरून प्रश्न असा दिलेला आहे. खाली दिलेल्या अंकगणिती श्रेणीवरून अंकगणिती श्रेणीवरून काय करायचंय आपल्याला? चौकटीत योग्य संख्या लिहा. चौकटीत योग्य संख्या लिहा. आपण काय करूया, आधी सोडवूया आणि नंतर त्याला चौकटी करत जाऊया. बघा, हा पहिला प्रश्न आहे, कितवा? सराव संच तीन पॉईंट. आणि <clears throat> तुम्ही पाहिलं तर तेच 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 क्वेश्चन पुन्हा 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 विचारलेले आहेत. अतिशय सोपा आहे बाळांनो, त्यात अवघड असं काहीच नाही, फक्त सराव करत जायचं आहे. बघा, श्रेणी त्यांनी दिलेली आहे. श्रेणी काय दिली आहे? एक, आठ, पंधरा आणि बावीस.
यातलं काय सांगितलेलं आहे त्यांनी, येथे ए आणि टी वन म्हणजे माहिती आहे ना तुम्हाला, एची किंमत पण तीच असणार, टी टू टी थ्री याच्या किमती काढायची आहेत आणि T two minus T one असे ब्लॉक दिलेले. तिथं सोडवते तुम्हाला येथे आणि एक मार्कासाठी विचारलं जातं ए बरोबर किती आहे इथं एक, हा ब्लॉक विचारलेला आहे. दुसरं टी वन बरोबर हा ब्लॉक विचारलेला आहे. टी वन बरोबर पण किती असणार आहे एक. टी टू बरोबर हा ब्लॉक विचारलेला आहे. टी टू बरोबर किती आहे आठ. त्यानंतर टी थ्री विचारलेला आहे. टी थ्री बरोबर ब्लॉक, टी थ्री बरोबर किती आहे पंधरा, असे ब्लॉक विचारलेत. म्हणजे इथून उत्तराला सुरुवात आहे अर्थात. त्यानंतर काय दिले T two minus T one असं विचारले आणि काय केलेलं आहे इथं दोन ब्लॉक दिलेले आहेत, मायनस असं विचारलेलं आहे. T two minus T one, sorry T two किती आहे आठ, टी वन किती आहे एक, किती राहणार सात. मग याला पण ब्लॉक विचार, याला पण ब्लॉक केलेला आहे. त्यानंतर T three minus T two बरोबर इथं ब्लॉक केलेला आहे, मायनस इथं ब्लॉक आहे, इथं ब्लॉक आहे. आता बघा टी टूची टी थ्रीची किंमत किती आहे इथं आपली पंधरा मायनस टी टूची किंमत किती आहे आठ, आठ आणि सात किती पंधरा, किती आले सात. त्यांनी पुन्हा विचारले म्हणून डी बरोबर असा ब्लॉक दिलेला आहे. डी बरोबर किती आले सात. बघा इतकं सोपं आहे गणित, जसं दिलेलं आहे ना तसं दिले. इथून पुढं मी असे ब्लॉक करत बसत नाही, तुम्ही पुस्तकात जाऊन बघा म्हणजे कुठं ब्लॉक दिलेले आहेत कुठं नाही. आणि हे तुमची अगदी चांगला सराव झालेला आहे, अगदी व्यवस्थित सोडवू शकता. आणि हे प्रॅक्टिससाठीच घेत आहे तुमच्या, कारण ज्यादा प्रॅक्टिस झालं एखादं पॉईंटचं गणित आलं किंवा एखाद्याचं अपूर्णांकाचं गणित आलं तर तुम्ही अगदी सोप्या पद्धतीने सोडवू शकाल. म्हणून हेच पूर्ण गणित मी घेत आहे बाळांनो. दुसरं तीन सहा नऊ आणि बारा काय करायचंय, टी वन येथे असं विचारलेलं आहे. टी वन बरोबर किती आहे तीन, टी टू बरोबर किती आहे सहा, टी थ्री बरोबर नऊ, टी फोर बरोबर बारा. मग कसं येणार T two minus T one म्हणजे सहा वजा तीन बरोबर की नाही, सहा वजा तीन किती राहणार तीन. त्यानंतर T three minus T two, T three नऊ, नऊ वजा सहा तीन. त्यानंतर T four minus T three, T four किती आहे बारा, बारा वजा नऊ किती राहिले तीन, म्हणजेच डिफरन्स बरोबर किती आला तीन. हे अगदी चुटकीसरशी वेळ न घालवता एका मार्कासाठी गणित सोडवून होतात बाळांनो. आता तिसरं गणित दिलेलं आहे याच्यामधलंच पहा, काय दिले? मायनस तीन, मायनस आठ, मायनस तेरा, मायनस अठरा, dot dot dot. T one बरोबर किती? टी वन बरोबर मायनस थ्री, टी टू बरोबर मायनस एट, टी थ्री बरोबर मायनस तेरा, टी फोर बरोबर मायनस एटीन, मायनस अठरा. काय करायचे आता? T two minus T one. T two किती आहे? मायनस आठ. मायनस हे मायनस चिन्ह इथं. हे टी वन किती आहे? मायनस आहे, मायनस थ्री आतमध्ये घालून घ्यायचं, कारण मायनस मायनस प्लस होतं. मग बरोबर काय येणार? हे मायनस आठ. इथं मात्र तुम्ही गोंधळात पडता, याला पण मायनस चिन्ह आहे, डायरेक्ट इथं मायनस करून रिकाम होतात, तसं नाही करायचं. हे मायनस चिन्ह हे सूत्र आहे, हे फॉर्म्युला आहे आपला डिफरन्स काढण्याचा. याचं मायनस चिन्ह इथं द्यावंच लागतं बाळांनो. आणि या पहिल्या संख्येचं जर मायनस चिन्ह आलं तर त्याला कंस घालून घ्यायचा. इथं मायनस मायनस काय होईल? प्लस. मग किती राहिले? पाच. कसले पाच? वजा, कारण पाच आणि तीन आठ, बरोबर ना? आता T three minus T two, T three किती आहेत? मायनस तेरा. पुन्हा इथं मायनसच मायनस आठ, पुन्हा इथं मायनस तेरा, मायनस मायनस काय झाले? प्लस. इथं आठ आणि पाच तेरा, मोठ्या संख्येचं चिन्ह वजा पाच. T four minus T three, T four किती आहेत बाळांनो? मायनस अठरा मायनस मायनस तेरा, तेरा आणि पाच अठरा, बरोबर का? कसं होणार? मायनस अठरा मायनस मायनस काय होणार इथं? प्लस तेरा मायनस पाच, म्हणजे डिफरन्स बरोबर किती आला? मायनस पाच. आहे की नाही सोपं? एक मार्क अगदी डोळे झाकून आपल्याला इथं मिळून जातोय बाळांनो. चला तर मग चौथं गणित. चौथं गणित सोपं आहे तरी पण घेऊया, एकच गणित कशाला सोडायचं म्हणून. चौथं गणित सत्तर, सत्तर, साठ, पन्नास आणि चाळीस अशा संख्या दिलेल्या आहेत. काय करणार आपण पहिल्यांदा? येथे येथे टी वन बरोबर सत्तर, टी टू बरोबर साठ, टी थ्री बरोबर पन्नास आणि टी फोर बरोबर चाळीस. मग काय करणार? डिफरन्स टी टू म्हणजे फरक, T two minus T one. T two किती आहे? साठ. साठमधून सत्तर गेले, किती उरले? दहा. कसले दहा? मोठ्या संख्येचं चिन्ह वजा दहा. त्यानंतर काय करायचे? T three minus T two.
टी थ्री किती आहेत? पन्नास. पन्नास वजा साठ, साठमधून पन्नास गेले दहा, मोठ्या संख्येचं चिन्ह वजा. त्यानंतर T four minus T three, T four किती आहेत? चाळीस. चाळीस वजा पन्नास किती आले? वजा दहा. म्हणजे डिफरन्स किती आला? वजा दहा. आहे की नाही बाळांनो सोपं? अशा प्रकारे पहिला प्रश्न आपला संपलेला आहे. आता प्रश्न दुसरा त्यांनी काय दिलेला आहे बघा. याच्यापूर्वी मी एक शॉर्ट करून तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ करून पाठवलेला आहे. काय सांगितले? खालील क्रमिका अंकगणिती श्रेणी आहे का हे विचारलेलं आहे. खाली दिलेली खाली दिलेली अंकगणिती श्रेणी इथूनच लिहूया ना. खाली दिलेली खाली दिलेली खाली दिलेली अंकगणिती श्रेणी आहे का आहे का अंकगणिती श्रेणी आहे का ते ठरवा. आहे का ते ठरवा म्हणून सांगितलेलं आहे. आणि सांगितले असेल तर त्या श्रेणीचे विसावे पद काढा. असेल तर म्हणजे ती अंकगणिती श्रेणी असेल तर काय करायचंय? विसावे पद, विसावे पद काय करायचंय? काढा म्हणून सांगितलेलं आहे. हे पद काढण्यासाठी तुम्हाला एक सूत्र दिलेलं आहे आणि त्याच्यासाठी मी एक शॉर्ट व्हिडिओ पाठवलेला आहे, तो जाऊन बघा बाळांनो. पहिली अंकगणिती श्रेणी काय दिलेली आहे बघा, फार मोठी दिली आहे. वजा बारा, वजा पाच, दोन, नऊ, सोळा, तेवीस, तीस इतकी मोठी ही अंकगणिती श्रेणी दिलेली आहे. हे गणित पडलं तर आपल्याला तीन मार्कासाठी पडू शकतं बाळांनो. बघा टी वन किती आलं? वजा बारा. टी टू किती आलं? वजा पाच. टी थ्री किती आलं? दोन. टी फोर पर्यंत काढून घेऊया आपण किमती फार तर नऊ, आणि बाकीच्या मग येऊ शकतात त्याचप्रमाणे. मग T two minus T one, T two किती आहे? वजा पाच, मधलं चिन्ह वजा, वजा बारा, वजा वजा काय होणार? वजा पाच अधिक बारा. मग बारातनं पाच गेले किती उरणार? सात, बरोबर का? सात आणि पाच बारा, सात. कसले सात अधिक, कारण हे मोठ्या संख्येचं चिन्ह उत्तराला. आता बघा T three minus T two, T three किती आहे आपलं? दोन, वजा वजा पाच म्हणजे दोन अधिक, कारण हे अधिक अधिक वजा वजा अधिक झालं, किती आले? सात. T four minus T three, T four किती आहे? नऊ, नऊ वजा दोन किती आलं? नऊ मधून दोन गेलं सात आलं ना, म्हणून डिफरन्स बरोबर किती आला? सात. मग काय खाली लिहायचं? खाली काय लिहावं लागणार आहे आपल्याला? अंकगणिती श्रेणीचा फरक स्थिर आहे. अंकगणिती अंकगणिती श्रेणीचा फरक काय आहे? स्थिर आहे. लिहित होतो नाही आपण, म्हणून काय म्हणायचं की अंकगणिती श्रेणी आहे. अंकगणिती श्रेणी आहे, ही अंकगणिती श्रेणी आहे. मग आता आपल्याला काय सांगितलंय? विसावं पद काढा. आता हे काय करूया, इथलं जरा असं पुसून घेऊ आणि डिफरन्स तेवढा ठेवू. ह्याच्यासाठी सूत्र आहे बाळांनो, टी एन. एन म्हणजे कितवे पद काढायचं आहे, त्यानंतर ए म्हणजे पहिले पद, एन वजा एक आणि डी. हे फॉर्म्युला फार महत्त्वाचा आहे पद काढण्यासाठी, लक्षात ठेवा. टी एन कितवं पद काढायचं आहे आपल्याला? विसावं, म्हणजे इथं वीस भरूया. अरे बापरे, पहिलं पद काय होतं ह्याचं? वजा बारा, बरोबर ना? वजा बारा, कारण आपण सगळं पुसलं ना. वजा बारा अधिक हे वीस, एन व पद किती आहे? वीस वजा एक, वीस वजा एक गुणिले डीची किंमत किती आहे? सात. मग टी वीस बरोबर वजा बारा अधिक वीस मधून एक गेलं किती राहिलं? एकोणीस. एकोणीस गुणिले सात, एकोणीस सत्ते. सगळ्यांचा पाढा एकोणीसचा प्रॉब्लेम आहे, होय ना? एकोणीस सत्ते किती बाळांनो? सात नव्वे त्रेसष्ट, तीन हच्चाले सहा, सात एके सात आणि सात आणि सहा तेरा, बरोबर की नाही? एकशे तेहतीस येतात की नाही बघा. सात नव्वे त्रेसष्ट, हातचाले सहा, सात एके सात, तेरा, एकशे तेहतीस. एकशे तेहतीस मधून किती घालवायचे आहेत आपल्याला? बारा. एकशे, कारण चिन्ह कशी आहेत? भिन्न आहे. वजा बारा, तीनातनं दोन गेलं एक, तीनातनं एक गेले दोन, एक. किती येईल मग? विसावे पद एकशे एकवीस. याच्यासाठी आपल्याला अगदी तीन मार्क मिळून जातील बाळांनो. काय अवघड आहे का? नाही ना? बघा आता मग पुढचं पण तसंच आहे. प्रश्न तिसरा, हा प्रश्न दुसरा होता, हा प्रश्न दुसरा होता. त्या दुसऱ्या प्रश्नाला सुरुवात होती, प्रश्न दुसरा. आता प्रश्न तिसरा सेम सेम असाच विचारलेला आहे. दिलेली अंकगणिती श्रेणी बघा काय सांगितलेलं आहे. दिलेली अंकगणिती श्रेणी आहे का? श्रेणी आहे, आहे म्हणून सांगितले. दिलेली खाली दिलेली अंकगणिती श्रेणी आहे म्हणून सांगितले, म्हणजे डी काढायची गरज नाही आपल्याला. हा प्रश्न कितवा आहे? तिसरा प्रश्न, तिसरा. खाली दिलेली अंकगणिती श्रेणी आहे आहे या श्रेणीचे चोवीसावे पद काढा. या श्रेणीचे चोवीसावे पद काढा म्हणून सांगितलेलं आहे. श्रेणी काय दिली आहे? बारा, सोळा, वीस आणि चोवीस. काय काढून घ्यावं लागणार आपल्याला आता इथं? डिफरन्स हा काढूनच घ्यावं लागणार. इथून उत्तराला सुरुवात. टी वन बारा, टी टू सोळा, बरोबर का? म्हणून डिफरन्स बरोबर काय येणार? T two minus T one, म्हणजे सोळा वजा बारा किती येणार? चार, बरोबर का? म्हणून आता सूत्र कुठलं? टी एन ए अधिक एन वजा एक डी. ए म्हणजे पहिलं पद किती आहे इथं? बारा. कितवं पद काढायचंय आपल्याला इथं? चोवीसावे, म्हणून एन टी चोवीस बरोबर. पहिलं पद किती आहे? बारा अधिक एन म्हणजे किती आहे इथं? चोवीस. चोवीस वजा एक गुणिले चार म्हणजेच टी चोवीस बरोबर बारा अधिक चोवीस मधून एक गेलं किती येणार? तेवीस. तेवीस गुणिले म्हणून बारा अधिक तीन चौक बाराशे दोन हातच्याला एक, चार दोन आठ आणि एक नऊ, किती आलं? तेवीस चौक ब्याण्णव. आता ह्या दोन्हींची काय करायची? बेरीज. म्हणून टी चोवीस बरोबर ब्याण्णव अधिक बारा, चार नऊ एक दहा, किती आलं? एकशे चार. आलं की नाही? इतकं सोपं आहे बाळांनो हे, आणि चार मार्क्स मिळवून देणार आहे. आहे की नाही? मी शिकवलेलं तुम्हाला आवडत असेल तर जरूर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. याच्या पुढचा भाग आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघा. Thank you.